श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, येत्या दहा जुलैला म्हणजेच गुरुवारला आलेली आहे गुरुपौर्णिमा आणि आषाढ पौर्णिमा जी गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते, व्यास पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते. ही एक महत्त्वाची धार्मिक तिथी आहे आणि या दिवशी गुरुजनांचा आदर करण्याची आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची प्रथा आहे. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते आणि त्यांचे कृपा आशीर्वाद जे आहे तर ते घेतले जातात, कारण गुरूंचा आशीर्वाद आपल्यावरती असणं हे अतिशय अत्यंत खूप गरजेचं आहे. गुरुचरित्रामध्ये सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतात, परंतु गुरु कोपला तर ईश्वर वाचू शकत नाही आणि म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा सेवा केली जाते, आराधना केली जाते आणि त्यांचे अखंड आशीर्वाद आपल्या आपल्याला मिळावे म्हणून आपण त्यांची सेवा जी आहे तर ती करावी. त्याचप्रमाणे या गुरुपौर्णिमेच्या दिवशी व भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीचं देखील पूजन करावं. या गुरुपौर्णिमेला विष्णुदेवांचा विष्णुदेवांची पूजा, मंत्र जप, नामस्मरण करणे अतिशय शुभ मानलं जातं. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला अतिशय अत्यंत महत्त्व आहे. त्याचप्रमाणे भगवान सत्यनारायणाची कथा सांगणे आणि गुरूंची पूजा करणे यासारख्या गोष्टींना अतिशय अत्यंत विशेष करून महत्त्व आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावशाली सेवा उपाय देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. गुरुवारी गुरुपौर्णिमेला उंबराच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल आणि जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा दत्त महाराजांच्या कृपेने तुम्हाला नक्कीच मिळेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला उंबराच्या झाडाला, औदुंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, यावर्षी गुरुपौर्णिमेला अतिशय सुवर्ण योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे, कारण गुरुवार हा गुरूंना समर्पित मानला जातो आणि याच दिवशी ही गुरुपौर्णिमा देखील आलेली आहे. त्यामुळे अतिशय दुर्मिळ असा योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे आणि या दिवसाचं महत्त्व जे आहे तर ते अजूनच वाढलेलं आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी औदुंबराच्या झाडाची पूजा करण्याला विशेष महत्त्व सांगितलं जातं, कारण या वृक्षामध्ये साक्षात दत्त गुरूंचा निवास असतो. आपले स्वामी या वृक्षामध्ये वास करत असतात आणि म्हणूनच आपल्याला या झाडाला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. उंबराच्या झाडाचा संबंध जो आहे तर तो शुक्र ग्रहाशी आहे. आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होण्यासाठी आपल्याला उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. असं मानलं जातं की जर आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण केली तर आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह हा बलवान होतो आणि यासोबतच पैशासंबंधी ज्या काही समस्या आहेत तर त्या देखील नक्कीच हळूहळू कमी होतात, कारण शुक्र हा संपत्तीचा आणि ऐश्वर आरामाचा ग्रह मानला जातो आणि असं म्हटलं जातं की ज्याच्या कुंडलीत शुक्र ग्रह मजबूत स्थितीत असतो त्याला धन ऐश्वर्य याची कधीही उणीव, चणचण, कमतरता भासत नाही. पण ज्याच्या कुंडलीतील शुक्र ग्रह हा कमकुवत असतो तिथे दारिद्र्य, आर्थिक समस्या आणि तंगी कायम राहते. आणि म्हणून जर तुम्ही गुरुपौर्णिमेला हा उपाय जर केला तर तुम्हाला श्रीमंत होण्यासोबतच तुमच्या अनेक समस्या, अडचणी देखील दूर होतील. तसेच जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती तुम्हाला पूर्ण करायची असेल किंवा तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप अतोनात प्रयत्न करत आहे परंतु तुमच्या प्रयत्नांना हवं तसं यश मिळत नसेल तर अशा सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय आवर्जून करून बघू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये काही संकटे संकटे अडचणी, दुःख असेल, घरामध्ये काही इडापिडा असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, यामुळे घरामध्ये सतत भांडणे, क्लेश, वादविवाद, मतभेद होत असेल, महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल किंवा घरामध्ये कुठलंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, तुमच्या मुलांना शिक्षणामध्ये हवे तसे मार्क्स मिळत नसेल, यश मिळत नसेल किंवा घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नसेल, माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल, तुमच्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल, जर तुम्ही हा उपाय गुरुपौर्णिमेला आवर्जून न चुकता करा. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही केव्हाही करू शकता. फक्त तुम्हाला बारा ते साडेबारा या वेळेमध्ये हा उपाय करायचा नाही, कारण की दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. त्या वेळेमध्ये फक्त उपाय करू नका, अन्यथा तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही हा उपाय करू शकता. आता या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला आवर्जून घालायची आहे. यानंतर स्वच्छ पिवळ्या रंगाचे तुमच्याकडे कपडे असेल तर ते आवर्जून परिधान करा. आपल्या देवघरातील देवी देवतांची आपली रोजची जी काय पूजा सेवा आहे तर ती नित्यपूजा करून घ्यायची आहे. आपल्या गुरूंची पूजा करायची आहे. आपले गुरु म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. आता तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा. फोटो असेल तर थोडासा पाण्याचा शिलकावा देऊन फोटो स्वच्छ पुसून काढायचा आहे आणि त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहे. गोड दुधाचा म्हणजे दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण मंगलमय प्रसन्नमय करायचं आहे आणि त्याचप्रमाणे या दिवशी तुम्हाला जी काही सेवा होईल ती सेवा आवर्जून करायची आहे आणि यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप नसेलच तर मग तेल देखील तुम्ही घालू शकता, काही अडचण नाही. यानंतर आपल्याला एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडासा लाल चंदन किंवा पिवळं चंदन जे आहे तर ते टाकायचं आहे. एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम ना केलेलं, म्हणजे बिना तापवलेलं दूध. त्या दूध त्यासोबत तुम्हाला एक गुळाचा खडा टाकायचा आहे. एक पिवळा फूल तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे त्या लोट्यामध्ये. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ जे आहेत तर ते पिवळे करून घ्यायचे आहे. मात्र लक्षात घ्या, तू तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला अखंड घ्यायचे आहे, तुटलेले घेऊ नका. म्हणजेच पिवळ्या अक्षदा तुम्हाला तयार करून घ्यायच्या आहे. सोबतच तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या पानावरती तुम्हाला एक सुपारी, एक बदाम आणि एक खारी असं तुम्हाला एक खणी सामान जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि या सर्व वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत. यानंतर सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. उंबराच्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तिथे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप प्रज्वलित करायचा आहे आणि त्या झाडाला आपल्याला हे जल जे आहे तर पाणी जे आहे आपण सोबत लोट्यामध्ये घेतलेलं हे अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. संपूर्ण पाणी अर्पण करून घ्यायचं आहे.
झाल्यानंतर या वृक्षाला तुम्हाला हळदी कुंकू पिवळा चंदन किंवा अष्टगंध तुमच्याकडे असेल तर अष्टगंध लावायचा आहे. यानंतर पिवळे तांदूळ आपण घेऊन जो सोबत गेलेलो आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि आपल्या उजव्या हाताची मूठ जी आहे तर ती बंद घट्ट बंद करायची आहे आणि श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा मंत्र तुम्हाला मन एकवीस वेळा अकरा वेळा पठण करायचं आहे. मनोमन आपली इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे आणि हे तांदूळ तुम्हाला त्या झाडाच्या मुळाजवळ अर्पण करायचे आहे. यानंतर आपण जर विड्याचं पान घेतलेलं आहे त्या पानावरती एक सुपारी, एक खारीक, बदाम हे एक कणी सामान जे ठेवलेलं आहे तर ते पान देखील आपल्याला त्या झाडाच्या मुळाजवळ ठेवायचं आहे. यानंतर या वृक्षाला आपल्याला त्याचं देखील आपल्याला पूजन करायचं आहे आणि यानंतर या वृक्षाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या मनातील जी काही इच्छा, आकांक्षा, मनोकामना आहे तर ती आपल्याला अगदी कळकळीने तळमळीने व्यक्त करायची आहे. आपल्याला नतमस्तक या झाडाला व्हायचं आहे, या झाडाला आपलं डोकं टेकायचं आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी, दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला त्या झाडाच्या मुळाजवळ जी माती असते तर ती थोडीशी माती घरी घेऊन यायची आहे आणि घरी आणल्यानंतर ती आपल्या घरातल्या एखाद्या कुंडीमध्ये टाकायची आहे. कारण ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी या वृक्षाची माती आणून आपल्या घरामध्ये कुंडीमध्ये टाकली तर घरामध्ये जर पती पत्नीचे वारंवार भांडण होत असेल तर ते दूर होतात. घरामध्ये काही वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर तो देखील दूर होतो आणि जमिनी संबंधित काही समस्या असतील तर त्या देखील नष्ट होतात. कारण साक्षात दत्त महाराज निवास करत असलेल्या पवित्र वृक्ष म्हणून या औदुंबराची ख्याती एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्ष वृक्षाखाली सद्गुरू माऊलींनी दत्तांनी साधना केली होती आणि या उंबराच्या झाडाला भूतलावरील कल्पवृक्ष म्हटलं जातं. कारण प्रभू भगवान विष्णुदेवांनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येत राहील. जो व्यक्ती या झाडाचे मनोभावे पूजन करेल, भक्ती करेल, त्याच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. त्याचप्रमाणे या झाडाचं दर्शन केल्याने त्या व्यक्तीची उग्रता देखील शांत होईल. जर आपण या झाडाला प्रदक्षिणा केला तर आपल्याला अपत्य प्राप्ती होते, तसेच जन्मांजन्मांतरीची जी पाप आहे तर ती देखील नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. आणि गुरुपौर्णिमा हा आपल्या गुरूंना समर्पित असणारा दिवस आहे. तुम्हीतलं तुम्ही बघितलं असेल की या गुरुपौर्णिमेनिमित्त अनेक स्वामी सेवेकरी गुरुचरित्राचं पारायण देखील करत असतात. कुणी स्वामी चरित्राचं पारायण करत आहे, कुणी स्वामी नामांचा जप करत आहे. तर अशा अनेक वेगवेगळ्या सेवा ज्या आहेत तर त्या स्वामी सेवेकरांच्या चालू आहेत. कुणी तारक मंत्राची सेवा करत आहेत तर त्या गुरुपौर्णिमेनिमित्त केल्या जातात. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. गुरुपौर्णिमेला उंबराच्या झाडाची पूजा केल्याने धन, धान्य, संपत्ती, ऐश्वर्य हे कायम आपल्याला आपल्या घरामध्ये टिकून राहतं. आरोग्य हे सर्व प्रकारचं ऐश्वर्य प्राप्त होतं. आणि म्हणूनच आपल्याला होईल तेवढी सेवा, नामस्मरण या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायचं आहे. आणि ज्या इतरांना देखील सेवा करण्यासाठी प्रवृत्त करा, इतरांना सांगा, सेवेकरी घडवत चला, स्वामींचा कृपा आशीर्वाद घेत चला. जो सेवा करेल त्याला आयुष्यामध्ये नक्कीच मेवा मिळणारच आहे. काहींना लवकर मिळेल, काहींना थोडा वेळ लागेल. तर सांगितल्याप्रमाणे उपाय आवर्जून करा, सेवा आवर्जून करा आणि शक्य होईल तर तुम्हाला आवर्जून त्या दिवशी स्वामी चरित्राचं एक पारायण आपल्यासाठी, आपल्या स्वामींसाठी आवर्जून घरोघरी जास्तीत जास्त करण्याचा आवर्जून प्रयत्न करा. तर सांगितल्याप्रमाणे उपाय नक्की करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. विश्वासाने आणि मनापासून उपाय केला तर त्या सेवेच्या उपायांचा फळ जे आहे तर आपल्याला स्वामी महाराज जे आहेत तर ते नक्की देत असतात. आपण नेहमी निस्सीम भक्ती करावी, त्या भक्तीचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.